मुंबईतनं एक मोठी बातमी येते शिवसेनेच्या गोटातनं. सध्याच्या महापौर स्नेहल आंबेकर अखेरीस वॉर्ड क्रमांक 198 मधनंच आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. खरं तर या वॉर्डातनं त्यांनी उमेदवारी अर्ज भरू नये म्हणून शिवसैनिक आग्रही आहेत. हा सगळा वाद मातोश्रीवरतीही गेलेला होता. ऋत्विक भालेकर आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, काय आदेश आहे मातोश्रीचा?
ज्ञानदा, फक्त एक तास उरलेला आहे, फॉर्म भरण्याची मुदत संपणार आहे आणि स्नेहल आंबेकर ज्या महापौर आहेत ह्या आता येऊन त्यांनी 198 या वॉर्ड क्रमांकातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. 195 मधनं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, कारण त्यांना प्रचंड विरोध होत होता. मात्र काल रात्री पुन्हा एकदा विभाग प्रमुखांच्या कार्यालयांना घेराव घालण्यात आला शिवसैनिकांकडून आणि हा सगळा वाद जो आहे हा रात्री मातोश्रीवरती गेला. त्यानंतर मातोश्रीतनं आदेश आला की आपल्यासाठी ही प्रतिष्ठेचा विषय असणार आहे महापौरांना जिंकून आणणं आणि हे सगळ्या शिवसैनिकांना महापौरांसाठी काम करायला लागणार आहेत, ही जागा आपल्याला निवडून आणायची आहे. हा आदेश आल्यानंतर कुठेतरी शिवसैनिकांचा जी नाराजी होती ती शांत झालेली आहे आणि अखेरीस आता फॉर्म 198 या वॉर्ड क्रमांकातला भरण्यात आलेला आहे.
ऋत्विक, धन्यवाद आहे सगळ्या माहितीबद्दल.